Rohidas Jadhav सव्वीस वर्षांचा तरुण, सोसायटीच्या बिल्डरकडनं त्रास दिला जात असल्यानं त्याची तक्रार देण्यासाठी तो वाघोली पोलीस चौकीत जातो. मात्र पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्याला अपमानास्पद वागणूक देतात, तासन तास बसवून ठेवतात. आधीच बिल्डरचा त्रास, त्यात पोलिसांना दिलेली अपमानास्पद वागणूक सहन झाली नाही आणि त्यामुळे या तरुणानं टोकाचं पाऊल उचललं. याच पोलीस चौकीच्या आवारात त्यानं स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून घेतलं. या घटनेत हा तरुण नव्वद टक्के भाजलाय. पुण्यातील सूर्या हॉस्पिटलमध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. पुण्यात घडलेल्या या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे.
साधारण चाळीस आहे. वाघोली चौकीच्या आवारामध्ये आज सकाळी तक्रार देण्यासाठी ते आले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या अंगावरती रॉकेल ज्वलनशील कुठला तर पदार्थ टाकून स्वतःला पेटवून घेतलं. ही घटना गंभीर आहे, तर त्याच्यामुळं pune police आयुक्तालयाकडून याची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. योग्य ती चौकशी करून जी योग्य कायदेशीर कारवाई आहे ती केली जाईल.
त्यामुळे त्यांनी केले.
बरोबर आहे, अगदी दहा तारखेला काही इन्सिडेंट झाले होते, तर त्याच्या संदर्भात त्यांची तक्रार होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज ते पुन्हा तक्रार देण्यासाठी चौकीला गेले होते. तर त्यांची जी काही तक्रार असेल त्याची आम्ही नोंद घेतोय आणि त्या नोंद घेतल्यानंतर त्याच्यावरती जी काही योग्य डिपार्टमेंटल असेल किंवा कायदेशीर कारवाई असेल ती पोलिसांकडून केली जाईल.
दरम्यान या घटनेची pune police दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेतली आहे. पेटवून घेतल्यानंतर त्याच पोलिसांनी या तरुणाला त्रास देणाऱ्या बिल्डरसह पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. आणि इतकंच नाही तर पोलिसांनी सुरुवातीला या तरुणाच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं, त्याला अपमानास्पद वागणूक दिली, तासन तास बसवून ठेवलं, त्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनाही निलंबित केलंय. अत्यंत बेजबाबदार हलगर्जीपणा आणि जनमानसामध्ये पोलीस दलाची प्रतिमा मलिन करणारं वर्तन केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा संपूर्ण प्रकार घडलाय त्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचीही तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. खरं तर रोहिदास जाधव दोन वेळा पोलीस चौकीत गेला होता. आपल्यावर अन्याय झाला, आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी तो करत होता. मात्र ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, अपमानास्पद वागणूक दिली, त्यामुळे रोहिदासला टोकाचं पाऊल उचलावं लागलं. आता मात्र पोलिसांनी त्याच्या तक्रारीची गंभीर दखल घेतली आहे. हेच जर पोलिसांनी आधीच केलं असतं तर रोहिदास जाधवला पोलीस चौकी समोरच स्वतःला पेटवून घेण्याची वेळच आली नसती. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.